आनंद चंदनशिवे यांच्या कामाची दखल पक्ष निश्चित घेईल, असं आश्वासन राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिलं.
राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील रविवारी सोलापूर दौऱ्यावर होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी प्रबुद्ध भारत चौकात त्यांचा सत्कार केला. यावेळी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील बोलत होते. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मोठा पुष्पहार घालून आनंद चंदनशिवे यांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचा सत्कार केला. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री बाळासाहेब पाटील म्हणाले की, आनंद चंदनशिवे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी विशेष परिश्रम घेत असून प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देणारा नेता म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे असून चंदनशिवे यांच्या कामाची दखल पक्ष निश्चितच घेईल, असं सहकार मंत्री बाळासाहेब पाटील म्हणाले.
शासनाखाली आपल्याला करायचे आहे. खूप चांगलं चंदनशिवेजी तुम्ही आयोजन केलात, एवढं मोठं स्वागत केलात, एवढा मोठा हार घातला, त्याबद्दल तुमचे या भागातल्या सर्व जनतेचे मी आभार मानतो. आणि हे जे केलात ते अपेक्षेपोटी नाही, केवळ प्रेमापोटी केलं.
यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव, गणेश पुजारी, गौतम चंदनशिवे यांच्यासह चंदनशिवे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे नेते आधीच परवाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्यांनी तिसऱ्यांदा या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे विजय संपादन केले आणि त्यानंतर त्यांना दुसऱ्यांदा मंत्रिपद म्हणजे सहकार मंत्री झाल्यानंतर पहिलंच या ठिकाणी आपल्या सोलापूरचा दौऱ्यावर आल्यानंतर आज आपल्या या भागातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं तातडीने आमचे शहराध्यक्ष आणि प्रदेशचे आमचे किसनभाऊ जाधव, आम्ही ठरवलं की साहेब म्हणले की मी राष्ट्रवादीचे जेवढे कार्यकर्ते सोलापूरमधले त्यांना मी 5 मिनिटं तर पहिलं भेटणार असा निर्धार त्यांनी या ठिकाणी केला होता. म्हणून आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज साहेबांना मानाचा फेटा आणि या ठिकाणी हार घालून या ठिकाणी आम्ही त्यांचं या आपल्या भागातल्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत.